महाराष्ट्र राज्य सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि लोकप्रिय अशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून यशस्वीपणे राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा केले जातात. आतापर्यंत या योजनेचे 7 हप्ते यशस्वीरित्या वितरित करण्यात आले असून आता लाभार्थी महिलांना 8व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता फरवरी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात टप्प्याटप्प्याने वितरित करण्यात येणार आहे. ही बातमी राज्यभरातील महिलांसाठी अत्यंत दिलासादायक ठरणार आहे. अपात्र लाभार्थ्यांना दिलासा. योजनेच्या अंमलबजावणी दरम्यान एक महत्त्वपूर्ण बाब समोर आली आहे. राज्यात सुमारे 5 लाख महिला या योजनेसाठी अपात्र ठरल्या आहे. या महिलांपैकी बऱ्याच जणीकडे 4 चाकी वाहने आहेत. काही कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, तर काही महिला वयोमर्यादेच्या निकषात बसत नाही. मात्र या अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. त्यांच्या घोषणेनुसार अपात्र महिलांकडून आतापर्यंत मिळालेल्या 7 हप्त्याची रक्कम वसूल केली जाणार नाही. हा निर्णय अपात्र ठरलेल्या महिलांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने एक महत्त्वाचे आश्वासन दिले होते. त्यानुसार सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारी मासिक रक्कम 1500 रुपयाहून 21 रुपये करण्यात येईल असे सांगण्यात आले होते. आता महायुती सरकार सत्तेत आल्याने लाभार्थी महिलांना या वाढीव रकमेची प्रतीक्षा लागली आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आले आहे की वाढीव रकमेची तरतूद येत्या अर्थसंकल्पात करण्यात येईल. अर्थमंत्री अजित पवार 1 मार्च रोजी राज्याचे अर्थसंकल्प सादर करणार असून त्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या वाढीव रकमेबाबत घोषणा होणे अपेक्षित आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना असून तिचा मुख्य उद्देश राज्यातील महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करणे आहे. या योजनेमुळे महिलांना नियमितपणे उत्पन्नाचा स्रोत मिळत असून त्यांना आर्थिक स्वावलंब प्राप्त करण्यास मदत होते. योजनेच्या माध्यमातून महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. या योजनेने अल्पावधीतच मोठी लोकप्रियता मिळवली असून राज्यातील लाखो महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणला आहे. विशेषतः ग्रामीण भागातील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी ही योजना वरदान ठरली आहे. येत्या अर्थसंकल्पात वाढीव रकमेची तरतूद झाल्यानंतर या योजनेचा लाभ अधिक व्यापक होणार आहे. मासिक रक्कम 2100 रुपये झाल्यास लाभार्थी महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागविण्यासाठी अधिक मदत होणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे महिलांच्या सक्षमीकरणाला अधिक चालना मिळणार असून महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. धन्यवाद.